आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, ब्लॅक अँड व्हाईट या कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. जून जुलै महिना महाराष्ट्राच्या राजकारणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असतो. गेली दोन वर्ष आपण महाराष्ट्राच्या राजकारणात येणारे सगळे राजकीय भूकंप याच महिन्यात येताना बघतोय आणि त्यामुळे आणखी एक वादळ महाराष्ट्राच्या राजकारणात याच महिन्यात होतंय की काय अशा स्वरूपाचं चित्र आहे. पाच जुलै आहे, लवकरच आहे, दोन ठाकरे एकत्र येणार आहेत आणि त्यामुळे चर्चा बरीच आहे. पण सध्या महाराष्ट्राचं राजकारण कसं आहे तर ते नरकात स्वर्ग शोधावा अशा स्वरूपाचं आहे. खूप वाईट वातावरण आहे, त्यात पण चांगुलपण शोधलं जाऊ शकतं. या संदर्भात चर्चा करण्यासाठी शिवसेनेचे वरिष्ठ नेते खासदार Sanjay Raut सर आपल्याबरोबर आहेत. सर, खूप खूप स्वागत.
नमस्कार.
सर, मुळात महाराष्ट्राच्या सगळ्या राजकारणामध्ये जून जुलैचा महिना आहे. येथे पाच जुलैला दोन ठाकरे जरी कायदा रद्द झाला असला किंवा जी आर जो आहे तो रद्द झालेला असला हिंदीतला, हिंदी सक्तीचा, तरी एकत्र येणारच आहेत. तर ते तुम्ही म्हटलं होतात की मोर्चा रद्द झाला, मग कसं काय ठरलं की आपण एकत्र यायचंच म्हणून?
म्हणजे मुळात मोर्चाच एकत्र काढायचं ठरलं होतं हिंदी सक्तीच्या विरोधात.
हो
असं आहे की आमचा मोर्चा सात तारखेला होता आणि Raj Thackeray यांचा मोर्चा होता रविवारी सहा तारखेला. दोन तारखा एक दिवसाआड, दोघांचाही कार्यक्रम सारखा आहे, विचार भूमिका सारख्या आहेत, दोघे ठाकरेच आहेत, तरी चित्र महाराष्ट्राला बरं गेलं नसतं. त्यातून एक असा विचार पुढे आला आणि अर्थात तो Raj Thackeray यांनी मांडला समोर की चित्र बरं दिसत नाही, आपण एकत्र काढलं पाहिजे. आणि त्या Uddhav Thackeray साहेबांनी त्याला ताबडतोब मान्यता दिली. आता ही सगळी प्रक्रिया सुरू झाली, मोर्चाची तयारी सुरू झाली. काल अजून एक आमचं आंदोलन झालं, तो अध्यादेश जाळण्याचं, आणि संध्याकाळी अचानक तो अध्यादेश मागे घेतला.
हो
त्याच्यामुळे अनेकांच्या मनामध्ये प्रश्न आहे की आता पाच तारखेची जी काही आम्ही एक आमच्या मनामध्ये जी काही एक उत्तेजना होती की आता आम्ही त्या मोर्चात आम्हाला सहभागी व्हायचं आहे, त्याचं विशेष आकर्षण काय, तर दोन ठाकरे एकत्र आहेत, त्याचं आता काय होणार. पण आजसुद्धा सकाळी मी Raj Thackeray यांचं बोलणं ऐकलं आणि माझंही काल Raj Thackeray यांशी बोलणं झालं, आजही झालं आजही झालं बोलणं आणि उद्धवजींशी चर्चा झाली.
बर, अरे वा, ओके,
आणि त्यानंतर असं ठरलं की पाच तारखेला आपल्याला हा जो मोर्चा होणार होता आणि लोक मोठ्या संख्येनं जमणार होते, तर त्यांच्या उत्साहावरती पाणी टाकायचं नाही, ही जी एकजूट आहे ती तशीच राहायला पाहिजे. तर पाच तारखेला साधारण एक दुपारी बारा नंतर आम्ही कार्यक्रम ठरवतो आहे. दोन जागा आमच्यासमोर आहेत, पण त्यातली एक जागा निश्चित करू. एक तर शिवतीर्थसुद्धा आहे एकत्र येण्यासाठी, नाहीतर Raj Thackeray यांनी सुचवलं आहे की वरळीतला जो डोम स्टेडियम का सभागृह तिथे मोठ्या प्रमाणात जागा उपलब्ध आहे.
अगदी.
म्हणजे लाखो लोक जरी आले तरी आतला आतली जागा, बाहेरचे रस्ते हे लोकांनी घट्ट भरू शकतात. तर हा कार्यक्रम डोमला होईल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.